मधली जे अ, माथाडी अ, आहेत आपले स्थानिक, त्यामध्ये आता त्यांची नाराजी वाढत चालली की परप्रांतीय माथाडी जे आहेत ते त्या ठिकाणी घुसखोरी करतात. मात्र त्यावरती माथाडी नेते असतील किंवा सरकार असेल, त्यांचं लक्ष नाही आहे.
खरं म्हणजे माथाडी नेत्यांचं लक्ष आहे, पण सरकारचे असणारे कामगार मंत्री जे मागच्या अडीच वर्ष होते आणि त्यांच्या हाताखाली काही कामगार नेत्यांनी त्यांच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या माथाडी बोर्डाचा दुरुपयोग करून कॉन्ट्रॅक्ट पद्धत ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवली. नव्यानं झालेलं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आता जे आमचे नवीन कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब आहेत, हे स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरांचे चिरंजीव आणि एक चांगला तरुण कार्यकर्ता आज मंत्री झालेला आहे. आणि यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने माथाडीचं विधेयक आणलं, त्या विधेयकामध्ये त्यांनी जो अभ्यास केला तर त्यांच्याही लक्षात आलं की चांगल्या पद्धतीनं खरा कामगार कायदा हा अवलंबला जाईल. ज्या ठिकाणी अनोंदित कामगार असतील, परप्रांतीय असतील, तिथं यानंतरच्या कालखंडामध्ये खऱ्या माथाडी कामगारांना त्या